जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो, मी त्यांना लिंबोडीमध्ये घर घेतले आणि सत्यनारायणची पूजा एकदम छोटीशी करते सध्या. एकदम मोठी पूजा घालणार होता आपण, पण त्याला वेळ आहे, मला नाही माहिती कधी घालणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, पूजा केलेली बी दाखवणार आहे मैत्रिणींनो. चला मग पुढे.
तर बघा मित्रांनो, बाहेरची साईड तुम्हाला दाखवतो. इथं गाडी लावली बघा आपली, नंबर प्लेट बसवली ना अजून, पंढरपुरात तुटलेली. तर चालतंय तुम्हाला मराठी शाळा आहे बारकी अंगणवाडी, तुम्हाला आतनं दाखवतो आता घर.
मला
मॅडमची पूजा चालू आहे बघा इकडं, आता बोलली तीच तुम्हाला घर दाखवतो.
रामफळाचं झाडाची पानं तोडून आणा, घर दाखवत
आज बी पूजा केली. हे किचन आहे बघा, इथं बी पूजा केली बघा, मी केली स्वतः, छोटीशी आपली किचन. अजून त्यांचं सामान आहे इथं घरात थोडंसं. इकडे ही बाथरूम आहे असं. अजून एकदा सांगतो, ही एका पूजा चालू आहे हिची,
घरगुती पूजा करतोय आम्ही.
घरगुती करतोय दोघं चालू आहे आम्ही. आणि घराच्या ते मालकी नाहीत, सोबत आणलंय त्यांना फक्त, ते बी बहीणच आहे माझी. इथून एक रोड आहे मागं जायला.
शॉर्ट शॉर्ट ते घ्या व्हिडिओ.
घाम आलाय बघा, त्यांचं सामान आहे अजून देवपूजा करून करून. तर चालतंय मित्रांनो, बाहेर तुम्हाला दाखवलंय घर. चालतंय, आता ही छोटीशी पूजा आहे, एकदा एकदा पूजा झाली की तुम्हाला दाखवतो नंतर.
आता पूजा झालेली आहे.
मॅडम म्हणजे बघा 10 मिनिटं कुणी काय बोला नाही, तेव्हा ही करायला लागली, पोती वाचायला लागली.
आधी पूजा करून घेऊ.
काय ती पोतीच का पूजेची पोती वाचायला लागली.
सत्यनारायण प्रभूची पोथी वाचायला.
आम्ही आता मौन धरणार आहे. आणि दाजी आलेत बघा, मेजर दाजी आमचं. आम्ही इथं व्हिडिओ काढतो बघा, माहिती ना, निर्णिंगाच्या रानात.
त्या ज्याची शक्ती आहे त्याला प्रारंभ मध्य अंत, तो निर्गुण सुगुणाचा आत्मा आहे.
त्यात
तो सर्वांच्या आधी अस्तित्वात आलेला आहे. जो भक्ताच्या संकटाच्या दुःखाचा नाश करतो. विष्णूला मी वंदन करतो आणि स्तुती करू आणि
तर झाली बघा पूजा, सगळं झाले, आता निघालोय, दर्शन घ्यायला लागले मॅडम.
चला व्हिडिओ बघा तेवढा.